हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे बटर पनीर. त्यासाठी मी ह्या ठिकाणी घेतलं आहे 3 टोमॅटो लाल असे छान आणि धुवून घेतले आहे स्वच्छ. त्यानंतर मी ह्या ठिकाणी घेतलं आहे लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या मी 10 ते 12 घेतल्या आहे. 1 इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची घेतली आहे, तिखट आहे ही. तुम्हाला आणखीन स्पायसी हवा असेल तर तुम्ही 2 ते 3 मिरच्या घालू शकता. त्यानंतर ह्या ठिकाणी मी घेतलं आहे कोथिंबीर, स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर मी ह्या ठिकाणी 200 ग्रॅम पनीर घेतलं आहे. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी बेडगी मिरची अशी भिजत घातली होती कोमट पाण्यामध्ये, तर ती आता छान भिजली आहे. त्यानंतर इथे मी 7 ते 8 काजू घेतले आहे, ते देखील कोमट पाण्यामध्ये मी भिजू घातले होते, ते देखील छान भिजले आहे. तर ह्याचं आता आपण पेस्ट करून घेऊया. त्यासाठी सर्व इन्ग्रेडियंट मी ह्याच्यामध्ये टाकते आहे. ह्याने छान असा कलर येईल या बेडगी मिरचीने. बिया काढून टाकते आहे आणि पाणी न घालता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. तर कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, त्यानंतर अद्रक, अद्रकचे आपण तुकडे करून घेऊया. त्यानंतर आपण टोमॅटो जाडसर मोठे मोठे पीसेसमध्ये कट करून घेऊया.
तर आता आपण ह्याला मिक्सरला फिरवून घेऊया पाणी न टाकता. तर आपण अशी पेस्ट करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा कलर देखील आला आहे बेडगी मिरचीमुळे. तर चला आपण पनीर बनवून घेऊया. या ठिकाणी मी कढई गरम करण्यास ठेवली आहे. आता आपण पनीर बनवून घेऊया. तर त्यासाठी मी या ठिकाणी तेल गरम करून घेते. कढई छान गरम झाली आहे. या ठिकाणी तेल गरम करून घेते. जर तुम्हाला पनीर फ्राय करायचं असेल तर तुम्ही फ्राय करू शकता. मी बिना फ्राय टाक दालचिनी, त्यानंतर तर ह्या ठिकाणी मी दालचिनी टाकली आहे. खड्या मसाल्यांमध्ये एक मोठी इलायची टाकली आहे, मसाला इलायची. त्यानंतर हिरवी इलायची एक टाकली आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी लवंग 2 ते 3 आहे. त्यानंतर मिरी आहे 5-6. तर ह्या ठिकाणी मी आपण वाटून घेतलेली ही पेस्ट ॲड करते आहे.
त्यानंतर इथे आपण कांदा ब्राऊन करून घेणार आहोत. तुम्ही फोडणीमध्ये टाकला तरीही चालेल आणि त्यानंतर टोमॅटोची प्युरी टाकली तरी चालेल. तर हा बारीक कट केलेला मोठा कांदा आहे, तो मी ह्या ठिकाणी फ्राय करून घेते. छान असा ब्राऊन कलर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तेल छान गरम झालं आहे. या ठिकाणी कांदा ॲड करून फ्राय करून घेते आहे. कांदा लवकर फ्राय होण्यासाठी मी ह्या ठिकाणी थोडंसं मीठ ॲड करते आहे, जेणेकरून कांदा लवकर सॉफ्ट होईल आणि फ्राय होईल. कांदा एकसारखा हलवत राहायचा आहे, जेणेकरून तो इक्वली फ्राय होईल. ह्या ठिकाणी कांदा आणि लसूण छान फ्राय झाला आहे. तर मी या ठिकाणी गॅसची फ्लेम बंद करते आहे. तर ह्या ठिकाणी टोमॅटो आणि बेडगी मिरची, अद्रक लसूणचा मसाला जो आपण वाटून घेतला होता तो देखील ह्या ठिकाणी फ्राय करून घ्यायचा आहे. ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत ह्या ठिकाणी आपण लेड लावून घेऊया आणि कमी गॅसवरती मसाला चांगला शिजू देऊया. तर तुम्ही बघू शकता तेल छान सेपरेट झालं आहे आणि टोमॅटो प्युरी छान शिजली आहे. सर्व पाणी त्यातलं ड्राय झालं आहे टोमॅटोचं. त्यामुळे आता आपण मसाले ॲड करून घेऊया. तर ह्या ठिकाणी मी थोडंसं जिरं आणि अख्खे धने, त्याचबरोबर सौंफ अशी भाजून घेतलं आहे. आता मी ह्याला जाडसर असं वाटून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी कांदा आणि लसूण जे आपण परतून घेतलं होतं ते ह्या ठिकाणी ॲड करून घेऊया. आणि आता आपण मसाले ॲड करून घेऊया ह्याच्यात. कांदा लसूण चांगला मिक्स करून घेऊया. आणि बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. आणि मिक्सरचं भांडं धुवून ज्या कढईमध्ये कांदा फ्राय केला होता त्याच कढईमध्ये थोडंसं पाणी कोमट करून घेणार आहे. ते पाणी आपण ग्रेव्हीमध्ये वापरूया पनीरच्या. ह्या ठिकाणी मी जिरं, थोडीशी सौंफ आणि एक चमचा धने घेतले होते. ते असं जाडसर वाटून घेतलं आहे खलबत्त्यामधून. त्याची पेस्ट आपण सॉरी त्याची पावडर आपण ह्या ठिकाणी टाकून घेऊया. आणि ह्याच्यात आता आपण मसाले ॲड करून घेऊया. हा माझ्याकडे गरम मसाला आहे, हळद, त्यानंतर काश्मीरी रेड चिली पावडर, आणि त्यानंतर मी ह्या ठिकाणी मार्केटमध्ये कोणत्याही दुकानात हा एव्हरेस्ट पनीर मसाला मिळतो, तो मी ह्या ठिकाणी वापरणार आहे.
तुम्ही बघू शकताय छान असं तेल सुटलं आहे ह्याला. तर आता आपण ह्या ठिकाणी जे गरम पाणी करून घेतलं होतं ते ह्या ठिकाणी ॲड करून घेऊया. तुम्हाला किती ग्रेव्ही थिक पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. ह्या ठिकाणी मी गॅसची फ्लेम हाय करते आहे आणि ग्रेव्हीची उकळ काढून घेऊया. लीड लावून आता आपण हे 10 ते 12 मिनटं छान उकळी काढून घेऊया. ह्या ठिकाणी तवा गरम आहे. कसुरी मेथी ह्या ठिकाणी मी तव्यावरती थोडीशी गरम करून घेते. त्यानंतर ह्या ठिकाणी आपण ग्रेव्हीमध्ये थोडीशी साखर घालून घेऊया. गोड करण्यासाठी नव्हे तर आपण ह्या ठिकाणी जे टोमॅटो घातले आहे त्याचा आंबटपणा कमी करण्यासाठी अगदी थोडीशी साखर घालून घेऊया. मिक्स करून घेऊया. तर ह्या ठिकाणी आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया.
आणि पनीरचे क्यूब ॲड करून घेऊया. त्यानंतर ही कसुरी मेथी आपण घालून घेऊया. अशी आपण तव्यावरती गरम करून घेतली आहे. गार्निशिंगसाठी आपण ह्या ठिकाणी कोथिंबीर घालून घेऊया आणि सर्व करून घेऊया. तर ह्या ठिकाणी तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या ज्या नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होतील ते त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर thank you for watching. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता पनीरची भाजी आणि नान बघू शकता तुम्ही तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाजूलाच येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या ज्या नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you for watching.